नमस्कार मंडळी, हरतालिका व्रताची कथा. प्राचीन काळी हिमालय राजाची कन्या पार्वती बालपणापासूनच शिवाला पती म्हणून मिळवण्याचा संकल्प करून बसली होती. मात्र तिच्या वडिलांनी तिचा विवाह भगवान विष्णूंशी लावण्याचा निर्णय घेतला. जेव्हा पार्वतीला याची माहिती मिळाली तेव्हा ती व्याकुळ झाली. तिला मनापासून फक्त महादेवच पती म्हणून हवे होते. लग्नाची तयारी सुरू झाली. तशी पार्वतीनं आपली मैत्रीण घेतली आणि त्या दोघी दाट अरण्यात गेल्या. कारण आपल्या मनाविरुद्धचं लग्न तिला कधीच मंजूर नव्हतं. जंगलात जाऊन पार्वतीनं अत्यंत कठोर असं तप केलं. तिनं वाळूत शिवलिंग तयार करून त्याची उपासना सुरू केली. तिच्या अंगावर धूळ माती लागली होती. तोंडावर काजळी बसली होती. शरीर क्षीण झालं होतं. पण तिचं मन मात्र शिवभक्तीमध्ये विलीन झालं होतं. भगवान शंकरांनी तिचं हे प्रचंड तप पाहिलं आणि तिच्या अखंड भक्तीनं प्रसन्न झाले. ते पार्वतीसमोर प्रकट झाले व म्हणाले, हे पार्वती, तुझ्या मनातील इच्छा मी ओळखतो. तुझ्या या निष्ठेमुळे मी तुला वधू म्हणून स्वीकारतो. त्या दिवसापासून हरतालिका व्रत करण्याची परंपरा सुरू झाली. या दिवशी स्त्रिया भगवान शिवपार्वतीची उपासना करतात. अ- अविवाहित मुलीसुद्धा अविवाहित मुलीला पती परमेश्वरासारखा मिळावा आणि विवाहित स्त्रीला अखंड सौभाग्य लाभावं म्हणून हे व्रत केलं जातं. पार्वतीप्रमाणे निष्ठेनं, श्रद्धेनं, उपवासाने केलेला हा दिवस स्त्रीला आयुष्यभर मंगलमय बनवितो. धन्यवाद. हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा.